जन्म घेताच बाळ चालू लागल्याचा एक आश्चर्यजनक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सध्याचं युग हे टेक्नॉलॉजीचं युग आहे आणि नवी जनरेशन ही तंत्रप्रिय असल्याने पण या नवजात बाळाच्या बाबतीत काही नवलच घडलंय. नुकताच जन्माला आलेल्या बाळाला डॉक्टरांनी त्यास नुसतं उभं धरलं होतं, तर हे चिमुकलं बाळ एका मिनिटाच्या आत चालायला लागलं. हे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटतं आहे ना? या बाळाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. तसं पाहता जन्माला आलेलं मूल चालायला शिकायला त्याला किमान एक वर्ष तरी लागतं, पण या बाळाने जन्मताच चालायला लागून अनेकांना आश्चर्याचा धक्का दिलाय. हे दृश्य पाहून डॉक्टर आश्चर्यचकित झाल्याचं व्हिडिओमधील त्यांच्या संवादातून समजतं आहे.
Gente, a menina tá andando. Acabou de nascer, tá andando. Vou filmar você, depois eu mando pra você.
Não, não.
Olha, olha, bonitinha.
Ju, vem aqui, Ju.
Não, Ju.
Ju!
Ju, vem ver.
Vem aqui, vem aqui.
Vem aqui ver que gracinha, Ju.
Não, não.
A menina quer andar, a menina tá andando.
Não, Ju, ela caminhou daqui até aqui.
Coloca aqui, coloca de novo.
Aqui, Ju.
Pensa tanto que isso vai ser custoso.
Aqui. Ju do céu.